तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर असा व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी, खूप दिवसातून आली आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. हा एका ब्रायडलचा व्हिडिओ blouse आहे, जो की तिचा एक एंगेजमेंटचा blouse आहे ज्याच्यावरती आपण बनवतोय. तर याची स्लीव्ज आणि बॅक नेकची डिझाईन थोडी सेमच होती, म्हणजे एकच डिझाईन होती, त्यामुळे मी पाठीमागच्या भागाची डिझाईन तुमच्यासोबत शेअर करत नाही आहे, फक्त बाहीची डिझाईन तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, म्हणजे तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये इथं सांगितलेलं आहे. तर सर्वप्रथम इथं बाहीचं जे मेजरमेंट आहे त्यानुसार बाही तुम्हाला आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चेन स्टिच द्यायची सांगत असते, जी की आपण 2 चेन स्टिच द्या आहेत ना, तर त्या खालच्या साईडला बॉर्डरला देत असतो, तर तशा प्रकारे मी देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर इथं परत मी एक शुगर बीट्सनं लाईन जी आहे तर ती तुमचे जेवढं दंड घेराचं माप आहे त्यानुसार देऊन घेतली आहे. त्यानंतर इथं मी 3 नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि ते 3 नंबरचे मणी घेऊन पूर्ण लाईनिंग 3 नंबरच्या मण्यांनी जी आहे तर ती दिलेली आहे. त्यानंतर परत इथं शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि शुगर बीट्सची देखील इथं पूर्ण लाईन देऊन घेतली आहे. हीच प्रोसेस सेम तुम्हाला इथं वरती देखील करायची आहे. तर इथं बघू शकता तुमचं जेवढं मेजरमेंट आहे त्यानुसार तुम्हाला इथं करायचं आहे. तर तुमच्या जर blouse ला काट वगैरे नसेल तर तुम्ही ही डिझाईन कशी बनवू शकता. तर तुमच्या blouse ला काट नसेल तर तुम्ही इथं मध्ये 4 इंच म्हणा किंवा 5 इंच म्हणा एवढं अंतर सोडून देऊ शकता. 4, 4.5, 5 एवढं अंतर दोन्ही याच्यामध्ये सोडू शकता आणि त्यानंतर ही दुसरी बॉर्डर देऊ शकता. किंवा जर blouse ला काट असेल तर जेवढा काट आहे तो मध्ये सोडायचा आणि वरच्या साईडला काठाच्या बॉर्डरला परत एक लाईन देऊन घ्यायची. तर हा काठ खूप जास्त मोठा होता, त्यामुळे मग मी थोडीशी काट वरती ठेवला आणि मध्येच थोडीशी बॉर्डर देत आहे. इथं बघू शकता खालच्या साईडला जी बॉर्डर दिली ती सेम वरच्या साईडला देऊन घेतली आहे. शुगर बीटची लाईन, दुसरी एक 3 नंबरच्या मण्यांची लाईन, परत एक शुगर बीटची लाईन, अशा प्रकारे बॉर्डर देऊन घेतली. हे असं बघू शकता, ही अशी डिझाईन मी इथं ड्रॉ केलेली आहे. नॉर्मल आहे, फक्त असं अर्ध हे केलं आहे आणि त्यानंतर त्याला पान वगैरे शेप दिले. जिथं जॉईंट येतोय दोन्ही याचा तिथे अशा प्रकारे फक्त रेषा ओढून घेतल्या आहेत. फक्त जेवढी पण डिझाईन बनवते त्याला सेम सेम बनवायचं, असं नाही करायचं कुठं काय ठेवलं आहे कुठं काय बनवलं आहे, तर फक्त सेम सेम बनवायचं. दोन्ही पण स्लीव्जला ही डिझाईन सेम बनवायची, एवढंच करायचं. आणि बॅक पार्टला पण हीच डिझाईन जी आहे तर ती सेम बनवलेली आहे. शेवटला तुम्हाला पूर्ण blouse दाखवला आहे, तिथं तुम्हाला सगळं दिसेल. तर इथं बघू शकता. त्यानंतर इथे जे पानशेप बनवले होते, हे पानशेप मी छोटे छोटे बनवले होते. ज्यावेळेस तुम्ही पानशेप बनवता त्यावेळेस थोडे छोटे बनवायचे, जेणेकरून मार्किंग वगैरे जरी राहिली ना तरी पण परत ती खोडत वगैरे बसायची गरज लागत नाही आपल्याला, रिन्यू वगैरे करावं लागत नाही. त्यासाठी थोडे छोटे छोटे पानशेप द्यायचे आणि त्यानुसार मग इथं पानशेप भरून घ्यायचे. तर हे पानशेप भरण्यासाठी मी इथं कट बीट्स यूज केलेले आहेत.
तर अशा प्रकारे हे कट बीट्स आहेत आणि ते इथं मी यूज केले आहेत. पण साईडचे जे आहेत ना एक एक फूल तर ते सोडून द्यायचे, कारण की कट बीट्सला थोडी धार असते, तर त्यामुळे तिथं आपण शुगर बीट्सचं पानशे बनवणार आहोत, जे की इकडं तुम्हाला दिसत असेल एक राहिलेलं आहे पान, तर तिथं आपण शुगर बीट्सचं पान बनवणार आहोत. त्यासाठी तिथं मी जागा सोडून दिली आहे. आणि जेवढी पण मधली आपले जेवढे पण पान आहेत आता इथं दिसतील तुम्हाला सगळे मधी, तर त्या सगळ्यांना इथं मी आता सेम अशा प्रकारे कट बीट्सनं वर्क करून घेणार आहे आणि सगळं करते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतीये. तर पूर्ण तुम्हाला जेवढे पण पान आहेत ना तर ते अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. लायनिंग्स जे आहेत ना तर ते मनी जर म्हणाल तर 3-3 मनी टाकलेले आहेत एका एका पान शेपला आणि लायनिंग्स 3 किंवा 4 देऊ शकता, असं काही नाही आहे. काही ठिकाणी 3 पण दिलेले आहेत, काही ठिकाणी 4 पण दिलेले आहेत. अशा प्रकारे इथं साईडला बघू शकता आपण शुगर बीट्सनं देखील ही आउटलाईन ते साईडचे पान आहेत ना हे अशा प्रकारे भरून घेतलेले आहेत, जेणेकरून ज्यावेळेस आपलं कस्टमर blouse घालतं हा भाग फिटिंगच्या साईडला जातो आणि फिटिंगच्या साईडला गेलेला भागाला साडी घासली जाते, त्यामुळे तिथं कट बीट्सनं साडी खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे दोन्ही पण साईडचं एक एक इंच वर्क जे आहे तर ते तुम्हाला कट बीट्सनं न करता शुगर बीट्सनं करायचं असतं. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यानंतर इथं बघू शकता जिथून सुरुवात होती, आता ही मधली बॉर्डरची लाईन देऊन घेते मी, तर जिथं सुरुवात होती तिथं मी व्हाईट कलरचा एक 3 नंबरचा मणी टाकलेला आहे. तर असेच आपण भरपूर सारे मणी टाकणार आहोत व्हाईट कलरचे. इथं देखील मी एक व्हाईट कलरचा मणी टाकणार आहे अशा प्रकारे सेम. आणि परत जे आहे ना तर ते आपण लाईन कंटिन्यू करणार आहोत. तर आता पुढची लाईन न करता मी डायरेक्ट इथं येते आणि इथं देखील आपण ह्या ज्या 3 रेषा ओढल्या होत्या ना तर सेम याला असंच करून घ्यायचे, शुगर बीट्स टाकायचेत आणि एंडिंगला शेवटच्या एंडिंगला 3 नंबरचा एक व्हाईट कलरचा मणी किंवा मोती काहीही म्हणू शकता तर तो टाकून द्यायचा आहे. सेम अशा प्रकारे करायचं आहे. इथं शुगर बीट्स टाकताना तुम्हाला फक्त 2च शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही. तर जास्त जर शुगर बीट्स टाकले तर ते वर्क जे आहे तर ते लूज पडतं आणि फिनिशिंग खराब होते, त्यामुळे फक्त 2-2 शुगर बीट्स टाकून तुम्हाला इथे लाईन एंड करायची. तर अशा प्रकारे ही लाईन एंड झाली आपली. इथं बघू शकता वर्क जे आहे तर ते कंप्लीट झाले. त्यानंतर इकडं हे देखील आपण एक रेष ओढली होती, तर त्या रेषेला देखील तुम्हाला इथंच अशा प्रकारे सुरुवातीला एक व्हाईट कलरचा मणी आणि त्यानंतर शुगर बीट्स देऊन एंड करून घ्यायचे. आणि आता हे पूर्ण वर्क जे आहे ते तुम्हाला अशा प्रकारे करून घ्यायचे. तर इथं बघू शकता, तर इथं मी शेवट जे आहे ना तर ते व्हिडिओ काढायचा थोडा माझ्याकडून स्किप झाला. तर फक्त इथं काय आहे ना जिथं खाली मधल्या बॉर्डरला आणि वरती आपण इथं बुट्टी वर्क केलेला आहे, इथं तुम्हाला दिसतंय तसं. आणि त्यानंतर मध्ये मध्ये मी छोटे छोटे पान शेपचे स्टोन इथं तुम्हाला दिसत असतील त्या प्रकारे चिटकवलेले आहेत. तर खूप घाईत बनवली त्यामुळे व्हिडिओ काढायलाही वेळ भेटलेला नाही आहे, सॉरी त्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. ऑर्डर करायचं असेल तर नंबर दिले.